नमस्कार, मी अरुण तळेकर, bedhadaknewsमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर लढा बॉक्साईट उत्खननाविरोधातला ही मालिका आम्ही प्रसारित केलेली आहे आणि आज त्यातलाच एक भाग म्हणून मांडलाई वाडी नावाची जी वाडी आहे शाहूवाडी तालुक्यातली, त्या वाडीमध्ये सध्या आम्ही आहोत आणि तिथल्या ग्रामस्थांशी आम्ही संवाद साधणार आहोत. नमस्कार, आपलं नाव कसं?
पांडुरंग बाळू लवटे.
आता सांगा की हा जो तुमचा वरचा डोंगर आहे, हे पठार आहे, तर ते बॉक्साईट त्यामध्ये आहे आणि त्याचं उत्खनन केलं जाणार आहे आणि त्याच्या संदर्भातला तुम्ही काहीतरी लढा उभारलेला आहे, तर काय नेमकं का विरोध करताय त्याला?
का विरोध करताय? ह्या डोंगर जर इथं चालू बॉक्साईट झालं तर त्याच्यामुळे आम्हाला त्रासदायक जास्त आहे. आमची जनावर जगणार नाहीत, पाणी मिळणार नाही, शेती तरी धान्य खायला मिळणार नाही. यात रानातली जनावर, आमची जनावर असो असो रानातली जनावर जगणार नाहीत, पशु पक्षी काय असेल ते. आणि त्याच्यामुळं तिथे एक आमची मंदिर आहे इथं, ती मंदिराचा देखील तिथं उद्ध्वस्त होणार आहे. ती मंदिरं नसताना ती जर मंदिर जर तिथं नाही राहिलं तर आम्ही इथं वाडी तुडीने आम्ही तर राहणार कसं? आम्ही राहू शकत नाही. आम्ही अन्न खातोय किंवा आम्ही इथं राहतोय ते त्याच्यामुळे ते आईच्या आधारावर राहतोय. जर आई उठून गेली तर आमचं इथं जन्मात अर्थच नाही ना काय. त्याच्यामुळे आम्हाला इथं काही बॉक्साईट झालं नाही पाहिजे, हे जे आमचं विरोध आहे.
आता इथली शेतीला जे पाणी आहे ते कुठलं पाणी आहे?
ते पाणी आमच्या त्या देवी बसलं आहे, डोंगरातलंच आहे वरलं.
डोंगरातलं पाणी.
हो.
बर, आणि पिण्याचं पाणी कुठलं?
पिण्याला बी पाणी तेच आहे.
म्हणजे सगळा आधार आहे या डोंगरात.
ह्या डोंगराशिवाय आधार आम्हाला दुसरा कुठलाही नाही आहे.
काय काय पिकं करताय तुम्ही?
आम्ही भात करतोय, नाचणे करतोय, गहू करतोय, शाळू करतो, हरभरा, मक्का, ह्याच्यावरच आमचं जीवन आहे.
बर, जवळपास नदी?
नदी बिदी इथं काही नाही आहे. नुसता आम्हाला डोंगर भाग आहे आणि त्याशिवाय आम्हाला दुसरा पर्याय कुठलाही नाही आहे.
म्हणजे जंगल उद्ध्वस्त झालं तर तुम्ही म्हणजे
आम्हाला इथं राहण्याचा अर्थच नाही आहे. इथं राहायचं तरी कशाला? डोंगर नसला तर राहायचं, आम्हाला ना पाणी मिळणार ना आमची जनावर सोडणार किंवा कुठल्याही बाजूला आम्हाला सर्व अडचण आहे इथली.
किती लोकवस्ती आहे या वाडीची?
तरी जवळजवळ 300 एक वस्ती आहे.
आजी, नाव कसं तुझं?
भागुबाई पांडू लवटे.
भागुबाई लवटे.
पांडू लवटे.
राहणार?
मांडलाची वाडी.
मांडलाची वाडी. सगळं का डोंगर आहे का नाही ते नेणार आहेत ते बॉक्साईट बिक्साईट काढायला?
न्यायचे हाय तर म्हणते ते, आता प्रयत्न चाललाय या. पण आम्ही जायचं कुठं सांगा?
बर.
पण आम्ही खायचं काय?
तुम्हाला काय उपयोगाचं आहे ते डोंगर? तुम्हाला डोंगर उपयोग?
आम्हाला डोंगर नाही, त्याच्या धुळानं हे पाणी राहील का? तुम्हाला सांगायचं हे धान्य पिकते ते राहील का? आज डोंगर खाली गेला.
बर बर बर.
खाली गेला म्हणजे आम्हाला पाणी मिळणार आहे?
मग पाणी देतो म्हणून सांगितलं त्यांनी.
पाणी कुठलं द्यायचं ते?
टँकरनं देणार तुम्हाला पाणी.
टँकरनं पुरतंय पाणी का 12 तास का 20 तास ही पाणी दारात आहे.
तलाव एखादा बांधून देतील.
तलाव दिले ते ही धूळ येणार, ते तर आमची उची बसणार आणि धान्य तरी बघ कुठलं पिकतंय आम्हाला.
धान्य बिन्य देतील तुम्हाला खायला.
धान्य देतील मग आता मोजकं देऊन आम्हाला फुलून का? ते टोपल्यातलं फुलून झालं या. आणि मोजकं देऊन फुलून का आम्हाला?
बरं आहे.
मग
आणि काय वाटतं, डोंगर नेला तर काय काय होईल असं वाटतं तुला?
काय ते ही धुळानेच ती माणसं हे होणार आहे ते.
तेवढंच वाटतं तुला?
होय.
आणि पाणी बी जाणार.
आणि पाणी बी जाणार. आता हे भात काढलं म्हणजे दुधा पेरायचा, नाहीतर गहू टाकायचं, ते धान्य येणार आहे?
मग आता ह्याच्याशिवाय पाणी तुम्हाला दुसरं काय नाही?
नाही.
मग हे डोंगर न्यायला पाहिजे का नको, काय वाटतं तुला?
आम्हाला नको वाटते.
बर.
नको वाटते.
आमचा हाय असा राहू दे.
राहू दे. बाई बसली तिला ठाऊक. तिचा डोंगर जर खाली करून नेला, मग बाई काय करीन? ती देवीच बघून घेणार. आम्ही काय सांगू?
बरोबर.
तिच्यावरती आम्ही आता, तीच आम्हाला जगवायची.
म्हणजे तिच्या आशीर्वादानं, देवीच्या, मांडलाईच्या देवीच्या आशीर्वादानं तुम्ही आता इथं हायसा.
आम्ही इथं आहे.
हा हा. सुखा समाधानानं राहताय.
राहतोया.
तर डोंगर नेला तर बाकी मग तुमचं काय खरं?
काय खरं नाही.
मग काय काय डोंगरात काय भाज्या?
रानभाजी आहे का की?
हा.
आहे का की रानभाजी?
कुठल्या, कुठल्या?
आता काय करते ते कुणा ठाऊक, काय करताय आता?
काय नाही, ती न्यायला लागली आहे. तिथं का नाही बॉक्साईट आहे आणि ती नेणार ती कंपनी.
कंपनी नेणार की आमचं काय?
तुमचं काय, तुमचं तुम्ही बघा.
मग
त्यांनी त्यांचा फायदा बघणार, तुम्ही तुमचं बघा.
बघा.
जावा उठून कुठेतरी दुसरीकडे बसा जावा.
दुसरीकडे गेलं तर दुसरीकडे हेच की. घेऊनच खायला पाहिजे, ते फुटतंय का?
नाहीच की.
आ?
होय, म्हणजे सगळं जीवन तुमचं डोंगरावरच आहे.
डोंगरावर. देवीला घालायची की गाऱ्हाणं.
हा.
बाई, तुझ्या मागलं हे नेसते ते तू बघ. असंच आम्ही गाऱ्हाणं घालणार.
बरोबर आहे की.
देवीचं काय काय नेलेलं तेच आठवते की.
हा.
तेच आठवते या.
काय खपलेलं नाही.
खपलेलं नाही. मग हे कसं आता खपवून घेते तिचं तिला ठाऊक.
बरं. नाव कसं तुमचं?
माझं नाव लक्ष्मी लवटे.
मला सांगा की तुमच्या घराच्या जवळ जे पठार आहे वरचं, तर त्या पठारामध्ये बॉक्साईटचा साठा आहे.
हा. होय, होय.
आणि काही कंपन्यांनी ते बॉक्साईट उत्खनन करण्यासाठी परवानगी मागितलेली आहे. जर परवानगी मिळाली तर हा डोंगरच संपूर्ण नष्ट होणार आहे.
त्या डोंगराच्या जीवावर तर आमचं सगळं आहे. आमचे दुधाचे जनावर आहेत, जनावर त्या डोंगरात चरायला जातात. आमचं तिथं मांडलाई देवीचं देवस्थान, जागृत दैवत आहे. देवी आमची तिथं कुणाला येऊ देणारच नाही. आणि जो कोण येईल त्याला आम्ही तिथे देवी काही सोडणार नाही आणि आम्ही तिथं ठामपणे उभा राहणार. देवी म्हणजे अशी आहे की त्या देवीच्या जीवावरच आम्ही सगळे आहेत, तिच्या आधारावरच. आणि तिथं जर कोणी येऊ शकेल तर आम्ही काय तिथं कुणाला येऊ देणार नाही. आम्ही जाणार कुठं एवढी लोक आम्ही?
या डोंगराच्या आधारावर काय काय करता? म्हणजे शेती भाती असेल किंवा अजून काय?
हा, शेती भाती, दुधाचे जनावर पाळले ते आम्ही. वैरण आम्हाला, जनावर आमची रानातून चरून येतात. दुसरं काय आता मग आम्ही जाऊन जाणार कुठं?
म्हणजे दुग्ध दुग्ध व्यवसायावर तुमचा संसार?
आम्हाला काय, हा. हा हा, त्याच्यावर चाललाय, होय.
मग हे चक्र कुठेतरी बिघडेल असं वाटतं.
हा, मग तेच की. आणि हे आता जर रोजगार म्हणले तर रोजगार आम्हाला तिची जरूरच नाही. आमची शेती बाती आहे, हे डोंगर आम्हाला आहे, याच्यावर आमचे जनावर चरून आले, दुधा याच्यावर आमचं चालतंय. आम्हाला काय त्यांच्या रोजगाराची गरज नाही. आणि जर कोण तिथे यायचं म्हणलं तर आम्ही तिथं ठामपणे उभा राहणार, आम्ही काय करू देणार नाही.
तर डोंगर समजा उत्खनन सुरू झालं तर काय परिणाम होतील असं ना? आणि
काय परिणाम म्हणजे सगळा संसारच उद्ध्वस्त होणार. हे लोक इथले जाणार कुठं? आम्ही जाऊन राहणार कुठं? जाणार कुठं आम्ही?
आम्ही कुठे जाणार? आम्ही इथंच राहणार नाही. आणि हे जर सगळं जर उद्ध्वस्त झालं तर यांचा रोजगार आणि हे आम्हाला काय करायचं आहे? कोण करणार त्यांचं मग? शिवाजी महाराजांचं आता एवढं हे झालंय, तिथनं ते जायची येण्याची वाट, ही लोक एवढी येतात, एवढी जनता जाते येते शिवाजी महाराजांच्या वाटनं. मग ते काय लोक कशी येतात, कशासाठी येतात? आपल्या शिवाजी महाराजांचंच हे आहे म्हणून येतात नव्ह का? ते काय खुळे येतं काय माणसं येणारी? तेव्हा आम्ही तिथं काय बॉक्साईट काय कुणाला करू देणारच नाही, येऊच देणार नाही तिथं आम्ही कुणाला.
शासनानं जर तुमचा विचार न करता जर परवानगी दिली तर मग काय करणार?
आमचा काय ते पर्याय करा, मग आम्ही कुठे जाणार? मग खाणार काय आम्ही? आमचा दुधाचा व्यवसाय सगळा, आम्ही एवढी जनावरं घेऊन, आमचे पोरं बाळ, आमचे घरं दारं एवढी आता इथं आहेत, आम्ही एवढं सोडून कुठे जाणार? एवढं आम्हाला कोण देणार आहे कुठं? हा, मग तेच की शासनाला काय पाहिजे? आम्ही नाहीच कुठं जाऊ शकत नाही कुठं आम्ही. शासनाला कंपन्याच पाहिजे असतील, आम्ही काय करायचं शासनाला? ते रोजगार, आम्ही रोजगार चालू करतील ना ती, पण रोजगारला इथं कोण येणार आहे? राहिलंच नाही तर येणार कोण मग? असं पण आहे. त्यामुळं काय आम्ही तिथं
म्हणजे तुमचा विरोध हा कायम राहील.
कायम विरोध राहणार आमचा. आम्ही तिथं काय कोणाला येऊच देणार नाही, असं आमचं म्हणणं आहे.